Indrajit सावंतांना इतिहास संशोधक आहेत, त्यांना जी धमकी आलेली आहे त्यानंतर आपण संभाजी ब्रिगेड आक्रमक झालेली आहे, काय नेमकी भूमिका येत्या काळात असणार आहे?
चोवीस तारखेला इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर कोरटकर म्हणून नागपूरवरून एका इसमाने फोन केला आणि त्याने त्यांना मारण्याची धमकी तर दिलीच, पण त्या व्यतिरिक्त त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे जी अपमानास्पद त्यांच्याबद्दल जे त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे त्याचा संभाजी ब्रिगेड निषेधच करते. पण हा आम्ही निषेध करून थांबणार नाही, कारण की निषेधाला काही किंमत नसते असं आम्हाला वाटतंय. येत्या काही दिवसांमध्ये संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते प्रशांत कोरटकरला जिथे भेटेल, जसा भेटेल, ज्या अवस्थेत भेटेल तिथून त्याला आम्ही त्याला त्याचा टप्प्यात कार्यक्रम करणार, त्याला तोंड काळं करून त्याची गाढवावरनं धिंड काढणार आणि त्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्राला एकच गोष्ट कळेल किंवा देशाला एकच गोष्ट कळेल की छत्रपतींचा अपमान जर केला तर संभाजी ब्रिगेड कुठल्याही प्रकारे कोणालाही सोडणार नाही.
मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांना काय आपलं आव्हान या निमित्ताने असणार आहे?
नाही, नाही, मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्रीच गृहमंत्री आहेत आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच गृहमंत्री आहेत आणि त्यांनीच एकोणीस तारखेला स्टेटमेंट दिली होती की या महाराष्ट्रामध्ये हे जे राज्य चाललेलं आहे ते छत्रपतींच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. जर छत्रपतींचा कुणीही अपमान केला, माझ्याकडनं झाला किंवा कोणाकडनं झाला, तर मी स्वतःचा कडेलोट करून घेईन. एक तर त्यांनी कडेलोट करावा, नाहीतर त्यांनी प्रशांत कोरटकर याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करून त्याला आतमध्ये टाकावं, त्याची अटक करावी, अशी आमची मागणी आहे.